राजा चरणी एका भाविकांनी गदा अर्पण केली होती. हे जर्मन सिल्वर आहे. मंडळाच्या वतीने 5000 रुपये. बोला किती? 6000 रुपये. 7000 रुपये परेशभाई, 9000 रुपये संजूबाई, 11,000 रुपये परेशभाई, 12,000 रुपये संघवी, 12,000 रुपये सांगवी, 15,000 रुपये परेशभाई, 15,000 रुपये परेशभाई. बोला 15,000 रुपये परेशभाई एक वार, 15,000 रुपये परेशभाई दोन वार, 15,000 रुपये परेशभाई अडीच वार, 15,000 रुपये परेशभाई 2.75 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 वार, 15,000 रुपये परेशभाई किती? 20,000 रुपये सुजित जयस्वाल, 21,000 रुपये परेशभाई. एक मधू नाव बघा ना, काय नाव? सुरेखा. 22,000 रुपये सुरेखा. बोला 25,000 रुपये राहुल, 25,000 रुपये राहुल. बोला 26,000 रुपये परेशभाई, 26,000 रुपये परेशभाई दोन वार, 26,000 रुपये परेशभाई अडीच वार, 26,000 रुपये परेशभाई 2.75 वार.
27,000 सुरेखा कोंडवीकर.
27,000 रुपये सुरेखा दोन वार, 28,000 रुपये परेशभाई, 28,000 रुपये परेशभाई दोन वार, 28 30,000 रुपये सुजित, 28,000 रुपये सुजित, 30,000 रुपये सुजित, 31,000 रुपये परेशभाई, 32,000 रुपये सुरेखा, 33,000 रुपये परेशभाई, 33,000 रुपये परेशभाई दोन वार, 33,000 रुपये परेशभाई अडीच वार, 33,000 रुपये परेशभाई 2.75 वार, 35,000 रुपये सुरेखा, 35,000 रुपये सुरेखा दोन वार, 36,000 रुपये परेशभाई दोन वार, 36,000 रुपये परेशभाई अडीच वार, 36,000 रुपये परेशभाई 36 आहे यांच्याकडे.
32. 35.
37, माईक बंद आहे तुमचा. 37,000 रुपये सुरेखा दोन वार, 38,000 रुपये परेशभाई, 38,000 रुपये परेशभाई दोन वार, 8 रुपये परेशभाई 2.75 वार. बोला हो दे. 41,000 रुपये सुरेखा, 42,000 रुपये परेशभाई, 42,000 रुपये परेशभाई अडीच वार, 42,000 रुपये परेशभाई 2.75 वार, 42,000 रुपये परेशभाई 2.75 वार, 42,000 रुपये परेशभाई 2.75 वार, 42,000 रुपये परेशभाई 3 वार. बोला गणपती बाप्पा.
वर्ष 92 आणि हा जाहीर लिलाव, यामध्ये सर्व भाविक भाग घेऊ शकतात. लालबागच्या राजाच्या चरणी अर्पण झालेल्या या सोन्या चांदीच्या वस्तू प्रसाद स्वरूपाने भाविकांच्या घरात पोहोचण्यासाठी मंडळाचा हा जाहीर लिलावाचा प्रपंच. हा चांदीचा मोदक या ठिकाणी भाविकाने लालबागच्या राजाच्या चरणी अर्पण केलेला आहे. या मोदकाचं वजन आहे 230 ग्रॅम आणि मंडळाच्या वतीने याची किंमत आहे 14,900 रुपये. 21,000 मयंक, 21,000 रुपये मयंक.
ते 31,000 रुपये ठक्कर, 31,000 रुपये ठक्कर. बोला, 31,000 रुपये ठक्कर. चांदीचा हा मोदक लालबागच्या राजाच्या चरणी अर्पण केलेला आहे. 31,000 रुपये मोदक एक, 31,000 रुपये ठक्कर एक वार. 32,000 रुपये गौतम, 32,000 रुपये गौतम, 35,000 रुपये ठक्कर, 36,000 रुपये गौतम, 40,000 रुपये गौतम, 40,000 रुपये गौतम, सॉरी, 40,000 रुपये ठक्कर, 40,000 रुपये ठक्कर, 40,000 रुपये, 41,000 रुपये गौतम. ते एकाने वाढवत आहेत. 41,000 रुपये गौतम एक वॉल, 41,000 रुपये गौतम दोन वॉल, 41,000 रुपये गौतम अडीच वॉल, 41,000 रुपये गौतम तीन वॉल. बोला गणपती बाप्पा. ही सोन्याची चैन लालबागच्या राजाच्या चरणी अर्पण झालेली आहे. आकर्षक अशी नक्षीदार ही 10 ग्रॅम आणि 200 मिलीग्राम इतक्या वजन असलेली या चैनीचं मंडळाच्या वतीने किंमत आहे 1,03,000 रुपये. 1,05,000 रुपये गुत्ता, 1,07,000 रुपये तारू यांचं नाव घे ना, घाडगे. 1,07,000 रुपये घाडगे. 1,15,000 रुपये विघ्नेश, 1,15,000 रुपये विघ्नेश, 1,21,000 रुपये विनायक, 1,22,000 रुपये विघ्नेश,
121 खांडेकर. 123 खांडेकर.
1,23,000 रुपये कानेकर, एक ठाणेकर, 1,25,000 रुपये विनायक,
खांडेकर, खांडेकर. 130 खांडेकर.
1,30,000 रुपये ठाणेकर, 1,31,000 रुपये विघ्नेश, 1,35,000 रुपये रहाटे, 1,35,000 रुपये रहाटे. बोला, 1,36,000 रुपये गौतम, 1,40,000 रुपये रहाटे, 1,40,000 रुपये रहाटे एक वॉल, 1,40,000 रुपये रहाटे दोन वॉल. बोला, 1,41,000 रुपये गौतम, एक लाख काय? 1,41,000 रुपये गौतम दोन वॉल, 1,41,000 रुपये गौतम अडीच वॉल आणि 1,41,000
142 रेखा.
1,42,000 रुपये रेखा. आवाज द्या तिकडून चालू, आवाज द्या, ते लक्षात जात नाही. 1,42,000 रुपये रेखा,
सुरेखा, सुरेखा.
1,42,000 रुपये सुरेखा. 1,42,000 रुपये सुरेखा. 1,43,000 रुपये गौतम. 1,43,000 रुपये गौतम. 1,43,000 रुपये गौतम. एक वॉल. 1,43,000 रुपये गौतम. दोन वॉल. बोला. 1 लाख
144 सुरेखा.
1,44,000 रुपये सुरेखा. 1,44,000 रुपये सुरेखा. 1,44,000 रुपये सुरेखा. एक वॉल. 1,44,000 रुपये सुरेखा. दोन वॉल. 1,44,000 रुपये सुरेखा. तीन वॉल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
मूर्ती लालबागच्या राजाचरणी भाविकांनी अर्पण केलेले अतिशय रेखीव अशी ही मूर्ती. या मूर्तीचं वजन आहे 21 ग्रॅम आणि मंडळाच्या वतीने याची किंमत आहे 1100 रुपये. 2100 रुपये मयंक, 2100 रुपये मयंक. 3000 रुपये परेश, 3000 रुपये परेश. 4000 रुपये, 5000 रुपये सचिन, 6000 रुपये परेश, 7000 रुपये सचिन, 8000 रुपये परेश, 11,000 रुपये सचिन, 12,000 रुपये गौतम, 13,000 रुपये सचिन, 13,000 रुपये सचिन, 13,000 रुपये सचिन, 13,000 रुपये सचिन. 13,000 रुपये सचिन. एक वॉल. बोला. 13,000 रुपये सचिन, 14,000 रुपये गौतम, 15,000 रुपये सचिन, 15,000 रुपये सचिन. एक वॉल. 15,000 रुपये सचिन. दोन वॉल. 15,000 रुपये सचिन. अडीच वॉल. आणि गणपती बाप्पा. 15,000 रुपये सचिन. तीन वॉल. अंगठी आहे 3 ग्रॅम आणि 200 मिलीग्राम वजनाची. यावर गणपती बाप्पाचं एक चित्र नक्षीदार काम केलेलं आहे. मंडळाच्या वतीने याची किंमत आहे 32,000 रुपये. 3 ग्रॅम आणि 200 मिलीग्राम. 33,000 रुपये गौतम, 40,000 रुपये महेश, मनीष, 40,000 रुपये मनीष, 40,000 रुपये मनीष. बोला. 40,000 रुपये मनीष, 45,000 रुपये विनायक, 45,000 रुपये विनायक, 45,000 रुपये विनायक, 46,000 रुपये मनीष, 46, 47,000 रुपये गौतम, 50,000 रुपये विनायक, 50,000 रुपये विनायक. बोला, 50,000 रुपये विनायक, 50,000 रुपये विनायक. 54,000 रुपये मनीष, 54,000 रुपये मनीष, 54,000 रुपये मनीष, 54,000 रुपये मनीष. एक वॉल. 55,000 रुपये विनायक, 55,000 रुपये विनायक. 56,000 रुपये मनीष, 56,000 रुपये मनीष, 56,000 रुपये मनीष. 60,000 रुपये विनायक, 60,000 रुपये विनायक. बोला, 61,000 रुपये मनीष, 61,000 रुपये मनीष, 61,000 रुपये मनीष. एक वॉल. 61,000 रुपये मनीष. दोन वॉल. 65,000 रुपये विनायक, 65,000 रुपये विनायक, 65,000 रुपये विनायक. एक वॉल. 65,000 रुपये विनायक. 66,000 रुपये मनीष, 66,000 रुपये मनीष. बोला, 66,000 रुपये मनीष. एक वॉल. 66,000 रुपये मनीष. दोन वॉल. 66,000 रुपये मनीष. तीन वॉल. बोला गणपती बाप्पा. केलेला हा 51 ग्रॅम वजनाचा सोन्याचा अतिशय आकर्षक नक्षीदार आणि सुरेख बांधणीचा हा नेकलेस आहे. 51 ग्रॅम आणि 200 मिलीग्राम इतकं वजन या नेकलेसचं आहे. मंडळाच्या वतीने याची किंमत आहे 5,22,000 रुपये. 5,23,000 रुपये रश्मी. 5,30,000 रुपये रहाटे, 5,30,000 रुपये रहाटे, 5,30,000 रुपये रहाटे. 5,35,000 रुपये रश्मी. 5,40,000 रुपये रहाटे, 5,40,000 रुपये रहाटे, 5,40,000 रुपये रहाटे. 5,41,000 रुपये रश्मी, 5,41,000 रुपये रश्मी, 5,41,000 रुपये रश्मी. बोला रहाटे. 5,41,000 रुपये रश्मी. एक वॉल. 5,42,000 रुपये रहाटे, 5,42,000 रुपये रहाटे. 5,43,000 रुपये रश्मी, 5,43,000 रुपये रश्मी. 5,45,000 रुपये रहाटे, 5,45,000 रुपये रहाटे. एक वॉल. 5,45,000 रुपये, 46,000 रुपये रश्मी. 5,50,000 रुपये सुजित, 5,50,000 रुपये सुजित.
5,50,000 रुपये सुजित. 5,51,000 रुपये राहते. 5,51,000 रुपये राहते. 5,52,000 रुपये सुजित. 5,53,000 रुपये राहते. 5,53,000 रुपये राहते. बोला, 5,53,000 रुपये राहते. एक वॉल. इकडे लक्ष द्या. 5,54,000 रुपये सुजित. 5,55,000 रुपये राहते. 5,55,000 रुपये राहते. एक वॉल. 5,56,000 रुपये सुजित. 5,57,000 रुपये राहते. 5,57,000 रुपये राहते. 5,58,000 रुपये सुजित. 5,60,000 रुपये राहते. 5,60,000 रुपये राहते. 5,61,000 रुपये सुजित. 5,65,000, 65 की 65, 62,000 रुपये राहते. 5,62,000 रुपये राहते. 5,65,000 रुपये सुजित. 65, 5,65,000 रुपये सुजित. 5,70,000 रुपये राहते. 5,70,000 रुपये राहते. 5,70,000 रुपये राहते. एक वॉल. 5,72,000 रुपये सुजित. 5,72,000 रुपये सुजित. 5,74,000 रुपये राहते. 5,75,000 रुपये सुजित. 76, 5,76,000 रुपये सुजित. 5,77,000 रुपये राहते. 5,80,000 रुपये सुजित. 5,81,000 रुपये राहते. 5,81,000 रुपये राहते. 5,85,000 रुपये सुजित. 5,85,000 रुपये सुजित. 5,85,000 रुपये सुजित. एक वॉल. 5,90,000 रुपये राहते. 5,90,000 रुपये राहते. 5,92,000 रुपये सुजित. 5,92,000 रुपये सुजित. एक वॉल. 5,92,000 रुपये सुजित. दोन वॉल. 5,92,000 रुपये सुजित. तीन वॉल. बोला गणपती बाप्पा. चरणी भाविकांनी अर्पण केलेलं हे नक्षीदार छत्र आहे. 877 ग्रॅम असं या चांदीच्या छत्राचं वजन आहे. मंडळाच्या वतीने 56,000 रुपये, 56,000. मंडळाच्या वतीने 56,000 रुपये. चांदीचं सुबक 60,000 रुपये. नाव कृष्णा 71,000 रुपये महेंद्रगड, 71,000 रुपये महेंद्रगड, 75,000 रुपये कृष्णा, 75,000 रुपये कृष्णा, 80,000 रुपये संघवी, 80,000, 90,000 रुपये महेंद्रगड, 90,000 रुपये महेंद्रगड, 90,000 रुपये महेंद्रगड. बोला, 90,000 रुपये महेंद्रगड एक वॉल, 90,000 रुपये महेंद्रगड दोन वॉल. लालबागच्या राजाच्या चरणी भाविकांनी अर्पण केलेली, हा भाविकांनी अर्पण केलेला लालबागच्या राजाचा प्रसाद भाविकांच्या घरी जाण्यासाठी मंडळाचा हा लिलावाचा परंपरानुसार कार्यक्रम. या सोन्याच्या जास्वंदीच्या फुलाच्या अंगठीचं वजन आहे 20 ग्रॅम आणि 750 मिलीग्रॅम आणि याची मंडळाच्या वतीने किंमत आहे 2,11,000 रुपये. 20 ग्रॅम आणि 750 मिलीग्रॅम इतकं वजन असलेली ही सोन्याची अंगठी 2,20,000 महेंद्रगड, 2,20,000 रुपये महेंद्रगड, 2,22,000 रुपये राहते, 2,22,000 रुपये राहते. बोला, 2,22,000 रुपये राहते, 2,22,000 रुपये राहते. लवकर बघा, आपल्याला अनेक वस्तू अजून लिलाव प्रक्रियेमध्ये भाविकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. 2,22,000 25,000 रुपये रश्मी, 2,25,000. सोन्याचं बिस्किट 50 ग्रॅम वजनाचं लालबागच्या राजाचरणी भाविकांनी अर्पण केलेलं आहे. मंडळाच्या वतीने 50 ग्रॅम वजनाचं सोन्याची हे बिस्किट लालबागच्या राजाच्या चरणी भाविकांनी अर्पण केलेलं आहे. मंडळाच्या वतीने किंमत आहे 5,55,000 रुपये. प्युअर असं हे सोन्याचं बिस्किट लालबागच्या राजाच्या चरणी भाविकांनी अर्पण केलेलं आहे. याची किंमत आहे मंडळाच्या वतीने 5,55,000, 5,60,000 रुपये देसाई, 5,60,000 रुपये देसाई. बोला, 5,60,000 रुपये देसाई, 20,000 रुपये देसाई, 6,20,000 रुपये देसाई, 6,20,000 रुपये देसाई एक वॉल, 6,20,000 रुपये देसाई दोन वॉल, 6,20,000 रुपये देसाई अडीच वॉल, चर्चा चालू आहे. 6,20,000 रुपये देसाई. बोलतायत, फोन करा. नाही, वेळ नाही आपल्याला अधिक. 6,20,000 रुपये देसाई तीन वॉल. बोला गणपती बाप्पा.
हे सोन्याची बांगडी आहे. लालबागच्या राजाच्या चरणी अर्पण केलेली भाविकांनी ही सोन्याची बांगडी आहे. अतिशय सुंदर असं रेखीव नक्षीकाम केलेलं आकर्षक या बांगडीचं वजन आहे 24 ग्रॅम आणि 200 मिलीग्रॅम. मंडळाच्या वतीने याची किंमत आहे 2,47,000 रुपये. सोन्याची बांगडी आहे, 2,47,000 रुपये मंडळाच्या वतीने किंमत आहे, 24 ग्रॅम आणि 200 मिलीग्रॅम वजनाची. बोला, बघून लगेच भाविकांनी त्याचं उत्तर द्यावं, कारण आपल्याला अनेक वस्तू आहेत त्या लालबागच्या राजाच्या प्रसाद स्वरूपाने अनेक भाविकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत या लिलाव प्रक्रियेतून. 2,76,000 रुपये कारेकर. बोला, 2,77,000 रुपये राजू, 2,77,000 रुपये राजू, 2,77,000 रुपये राजू, एक वॉल. 2,77,000 रुपये राजू, 78,000 रुपये काणेकर, 2,78,000 रुपये काणेकर, 2,78,000 रुपये काणेकर, एक वॉल. 2,78,000 रुपये काणेकर, दोन वॉल. 2,80,000 रुपये राजू, 2,80,000 रुपये राजू, दोन वॉल. 2,80,000 रुपये राजू, अडीच वॉल. 2,80,000 रुपये राजू, तीन वॉल. बोला गणपती बाप्पा.
हा एक सोन्याचा मोदक आहे, 20 कॅरेट आहे. हा 20 कॅरेटचा आहे. मोदकाचं वजन आहे 7 ग्राम 750 मिलीग्राम. मंडळाच्या वतीने 60,000 रुपये. बोला, किती? 61,000 रुपये. किती? 65,000 रुपये नीरज, 65,000 रुपये नीरज, एक वाल. किती किती बोलताय? 65,000 रुपये नीरज, एक वाल. 65,000 रुपये नीरज, दोन वाल. 65,000 रुपये नीरज. किती? 66,000. नाव काय? अर्चना. 66,000 रुपये. 70,000 रुपये संजू जैन. 71,000 रुपये नीरज, 71,000 रुपये नीरज, एक वाल. 71,000. 72,000 रुपये गौतम, 72,000 रुपये गौतम, एक वाल. 72,000 रुपये गौतम, दोन वाल. 75,000 रुपये नीरज, दोन वाल. 75,000 रुपये नीरज, दोन वाल. 75,000 रुपये नीरज, अडीच वाल. 75,000 रुपये नीरज, 2.75 वाल. 75,000 रुपये. किती? 77,000 रुपये गौतम, 77,000 रुपये गौतम, दोन वाल. 77,000 रुपये गौतम, अडीच वाल. 78,000 रुपये नीरज, 78,000 रुपये नीरज, दोन वाल.
80,000 रुपये गौतम दोन वाल. 81,000 रुपये नीरज. 81,000 रुपये नीरज दोन वाल. 81,000 रुपये नीरज अडीच वाल. 81,000 रुपये नीरज 2.75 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 वाल. 81,000 रुपये नीरज तीन वाल. बोला गणपती बाप्पा. 999 मंडळाच्या वतीने
काय बोलतो जरा बघ. ओके.
ही चांदीची गदा आहे. याच्यावर खड्यांनी कलाकृती केलेली आहे. या गद्याचं वजन आहे 1 किलो 30 ग्राम. या गद्याचं वजन आहे 1 किलो 30 ग्राम. मंडळाच्या वतीने 1 लाख रुपये. बोला. 1,11,111 रुपये संजू जैन. 1,20,000 महेंद्रकर. 1,20,000 रुपये महेंद्रकर. 1,25,000 रुपये परेशभाई. 1,25,000 रुपये. 1,30,000 रुपये राटे. 1,30,000 रुपये राटे. 1,31,000 रुपये महेंद्रकर. 1,31,000 रुपये महेंद्रकर दोन वाल. 1,35,000 रुपये राटे. 1 लाख.